आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
Ranjani येथील सोसायटीवर शेतकरी सहकार बचाव परिवर्तन पॅनलची एक हाती सत्ता. रांजणीतील युवकांनी 40 वर्षाची सत्ता उलथवली. सत्ताधारी गटाला मोठा धक्का. जीवन भोसले, माणिक भोसले, संतोष पवार यांच्या पॅनलचा मोठा पराभव. ranjani येथील श्री शिवाजी सर्व सेवा सहकारी सोसायटीवर शेतकरी सहकार बचाव परिवर्तन पॅनलने मोठ्या फरकाने 11 जागा जिंकून सत्ताधारी गटाचा धुव्वा उडविला. सत्ताधारी गटाला केवळ 2 जागा मिळालेल्या असून 40 वर्ष सत्तेत असलेल्या सत्ताधारी गटाला युवकांच्या पॅनलने चारी मुंड्या चीत केले आहे. भाजपचे तालुका अध्यक्ष उदय भोसले, सुनील पवार, किशोर पाटील, विकास भोसले, बंटी भोसले या तरुणांच्या पॅनलने मोठ्या फरकाने विजय मिळविला. ranjani येथील श्री शिवाजी सर्व सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक प्रक्रिया लागलेली होती. या सोसायटीमध्ये संचालक मंडळ निवडण्यासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. मतदान झाल्यानंतर लगेचच मतमोजणी प्रक्रिया घेण्यात आली. ranjani येथील सोसायटीवर गेल्या 40 वर्षांपासून जीवनराव भोसले यांची गटाची सत्ता होती. सत्ताधारी गटाकडून जीवनराव भोसले, माणिकराव भोसले, संतोष पवार, भाऊसाहेब पाटील, माधव कुलकर्णी यांनी पॅनल उभा केले होते. सत्ताधारी गटाकडून सत्ता टिकविण्यासाठी मोठे शर्थीचे प्रयत्न केले गेले. विरोधी गटाचे सुनील पवार, भाजपचे तालुकाध्यक्ष उदय भोसले, विकास भोसले, किशोर पाटील, बंटी भोसले यांनी शेतकरी सहकार बचाव परिवर्तन पॅनल उभा केले होते. यामधील 11 उमेदवार विजयी झालेले असून सत्ताधारी गटाला केवळ 2 जागा मिळालेल्या आहेत. रांजणीतील युवकांनी सत्ताधारी गटाच्या विरोधात पॅनल उभा केले होते. सोसायटीमधील शेतकरी सभासदांनी युवकांच्या पॅनलला निवडून देऊन 40 वर्षांची सत्ताधाऱ्यांची सत्ता उलटवून लावून युवकांच्या हातात सत्तेची दोरी दिलेली आहे. विजयी झाल्यानंतर उदय भोसले, सुनील पवार, विकास भोसले, किशोर पाटील, बंटी भोसले यांच्यासह प्रमुख पदाधिकारी समर्थकांनी गुलालाची उधळण करून फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करून आनंद साजरा केला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothavale, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.